Hello, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे गुरुवार आणि सकाळी उठली, सरांचा टिफिन वगैरे बनवून दिला. त्यानंतर आता इथे मी आंघोळ वगैरे क केलेली आहे आणि पहिले कचरा वगैरे सगळीकडनं काढून घेतलं, स्वच्छ केलं आणि आज देव धुवायला घेतलेले आहे. तर असं हे देव पंधरा वीस दिवसातनं महिन्यातनं अशी क्लिनिंग असतेच माझी, डीप क्लिनिंग. तर आणि अगदी घरी बनवलेली आहे मी पितांबरी. त्या पितांबरीने मी देव स्वच्छ पाठीमागून क्लीन केले. सगळ्या देवांना स्वच्छ मी घासून पूर्ण पाण्याने धुतलं आणि त्यानंतर ते पाणी मी झाडांना घातलेलं आहे. तर ते देव धुतलेलं पाणी आपण बेसिंगमध्ये किंवा सिंकमध्ये ओतून नाही द्यायचं, तर ते झाडांना घालायचं आहे. आणि मी ते झाडांना घातलं. त्यानंतर सगळे टाक वगैरे देवांचे स्वच्छ केले, क्लीन केले, एक तिथले सगळं पुसून घेतलं खालची जागा. त्यानंतर इथे मी नवीन कोरं वस्त्र अंथरलं आणि त्यावर सगळे देव मी लाईनीमध्ये मांडून घेतले. तर देवांची मांडणी मी अशा पद्धतीने करते की वरती मी टाक ठेवते देवांचे आणि त्यानंतर खाली मी गणपती बाप्पा, श्रीकृष्ण, बाळकृष्ण आणि पुन्हा माझ्याकडे दुर्गा मातेची मूर्ती आहे, सप्तशृंगी मातेची. त्यानंतर मग मी मध्ये स्वामींचं अधिष्ठान केलेलं आहे आणि साईडला मी महादेवाची पिंड आणि नंतर अन्नपूर्णा देवी. तर अन्नपूर्णा देवी मी तांदूळ हे मंगळवार किंवा शुक्रवारचे बदलत असते आणि ते तांदूळ मग आपण भात वगैरे त्याचा घालायचा आहे. तर आता इथे सगळं देवांना टिक्का वगैरे लावून घेतला. अशी मी पूर्ण डीप क्लिनिंग आज म्हणजे पूर्ण देवघर स्वच्छ करूनच मी आज पूजा करत आहे. आणि आज माझा शेवटचा गुरुवार, त्यामुळे उद्यापन आहे आज माझं. तर संध्याकाळी मी सवाष्ण पण बोलवले आहेत हळदी कुंकवासाठी, तर तुम्हाला पाहायला मिळेलच व्हिडिओच्या शेवटी. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता धूप, दीप, अगरबत्ती, दिवा वगैरे लावून घेतला आणि ते स्वामींना मी हार आणि वरती मी फेटा वगैरे लावत असते. तर देवीलाही मी इथे हार वगैरे घालून घेतला, मोत्यांचा हार आहे छोटासा. आणि सगळ्यांना म्हणजे हळदी कुंकू वगैरे देवीला, देवीच्या फोटोला वगैरे लावून घेते. इथे माझ्याकडे महालक्ष्मी देवीचा फोटो आहे, त्यामुळे मग मी तोच फोटो मांडून मग मी देवीची मांडणी करत असते. तर आता धूप वगैरे लावलं, सगळीकडे धूप असं छान दरवळलं की छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात, घरामध्ये फ्रेश वातावरण राहतं. आणि हे सगळीकडे मी असं घरामध्ये फिरवते. आणि आता मी पूजा वगैरे केलेली आहे, माझी पूजा झालेली आहे. त्यानंतर मग मी कालभैरव अष्टक, स्वामी समर्थ माळ जप करत असते. तर अशी माझी ही नित्यपूजा असते आणि ही पूजा झाल्यानंतर मला खूप प्रसन्न वाटतं. सगळे माझे टेन्शन काही असेल मला प्रॉब्लेम तर दूर होतात आणि खरंच म्हणजे घरामध्ये असं छान वातावरण राहतं, अगदी शांत प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीने माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. त्यानंतर आता आई बाबा आज आलेले आहेत, तर मुलीही आलेल्या आहेत, भाच्या भावाच्या मुली. आता सुट्टी लागलेली आहे क्रिसमसची, त्यामुळे ते सगळे माझ्याकडे सुट्टीला आलेले आहेत. आणि आता मी इथे त्यांच्यासाठी भाजी वगैरे बनवते आहे जेवाय जेवायला. आणि सकाळी नाश्ता वगैरे केला होता. तर माझा उपवास आहे आणि आईचा पण उपवास आहे. तर आई आणि माझ्यासाठी थोडीशी खिचडी बनवते, तर मुलांना पण आवडते, त्यामुळे मग जास्त भिजायला घातलेले आहे साबुदाणे. तर आता त्यांच्यासाठी मी इथे भाजी वगैरे बनवून घेते. त्यानंतर आता मुला काही त्यांच्या एक्झाम पण आता येतीलच, त्यामुळे ते स्टडी पण करतात आणि आता खाली जातील थोड्या वेळात खेळायला. तर आज गुरुवार असल्यामुळे मग खूप कामं सगळे डीप क्लिनिंग वगैरे करायचं आहे, पुन्हा फरशा वगैरे पुसायच्या, रांगोळी वगैरे. आणि काहीतरी असलं की असं, आणि गुरुवार असला की तुम्हाला माहीतच आहे माझा असा स्पेशल असा गुरुवार की मला त्या दिवशी असं वाटतं की काहीतरी सणच आहे. आणि त्याच्यात आज माझा हळदी कुंकू उद्यापन शेवटचा गुरुवार असल्यामुळे असं म्हणजे खूप फ्रेश वाटतंय, परंतु कामं पण खूप आहेत आणि आजचा दिवस पूर्ण माझा बिझी असणार आहे, तर तो तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आज काय व्यायाम वगैरे केलेला नाही मी, आणि ज्या वेळेला जास्त कामं असतात त्यावेळेला मी व्यायाम वगैरे करत नाही. मग आता आईन ते पण आलेत खूप दिवसातून, आणि आई बाबा फारसे येत नाही, कारण भाऊ आणि स्नेहल पण जॉबला जातात, त्यामुळे मग मग मुलींना सुट्टी असेल त्यावेळेलाच आईबाबांचं येणं होतं. आणि आता खूप दिवसातून आलेत, म्हणजे जवळजवळ सहा सात महिने झाले असेल. आणि मुलांना पण खूप आशा लागते आजी आजोबांची, त्यामुळे मग ते सारखं बोलत असतात की आजी बाबा या ना तुम्ही, आता सुट्टी लागली आहे. मग त्यामुळे मग ते आता आलेले आहेत सुट्टीला. तर भाच्या पण आलेल्या आहे, भावाच्या मुली, आणि ते सेम असल्यामुळे, सिमिलर असल्यामुळे मग त्यांना पण खूप असं खेळायला दिवस पुरत नाहीत. आणि काय करू आणि काय नाही, खेळू काय खेळू आणि काय नाही असं होतं. तर सगळे एकत्र आले की असंच होतं. तर आता इथे मी मसाला वगैरे काढून घेते आणि आज भाजी आणि चपाती बनवते त्यांना जेवायला. तर इथे मी खिचडी वगैरे आता आई बनवेलच. तर कपडे वगैरे वॉश करायचे, कपडे भिजायला घातलेले आहेत आणि खूप काही कामं असतात.
तर इथे इशूने
छान असं इथे पत्ते वगैरे लावलेले आहेत आणि खूप एकटीच अशी खेळत राहते आणि खूप छान केलेलं आहे तिने बघा. आणि मला केव्हाची म्हणते आतू माझा व्हिडिओ काढणार, शूट करणार, त्यामुळे मग आता मी शूट करून दाखवते आहे. तर हे बघा इतकं छान, आणि एकटीच स्वतःशी खेळते. छोटी असल्यामुळे ती वेगळी पडते आणि मृदुल मृणालसोबत मोठी तनू आहे, तर ते तिघांचं एकदम असं जमून जातं. तर आता इथे त्यांच्या सगळ्यांच्या गप्पा वगैरे चाललेल्या आहेत. आणि मी घेतलेला आहे इथे आईचा ब्लाऊज शिवायला. तर इथे कटिंग केलं आहे पॅटर्न वगैरे ठेवून, असं मी पेपर कटिंग करून असं ठेवत असते ब्लाऊज पीसवर, आणि त्यानंतर मग असं कटिंग करून मी ब्लाऊज शिवते, म्हणजे मग कुठेही बिघड बिघडत वगैरे नाही किंवा कमी जास्त असं काही होत नाही. आणि मी माझे स्वतःचे ब्लाऊज घरी शिवते, तुम्हाला आता माहीतच आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत मागे पण. मी माझं असं ब्लाऊजचे डिझाईन्स वगैरे मी असं स्वतःच माझं हे करते, स्वतःचे ब्लाऊज. आणि आईचे असे कधीतरी आल्यानंतर मग शिवून देते. तर आता आई आली आहे त्यामुळे मग मी ब्लाऊज कटिंग केलं, कपडे वगैरे वॉश केले आणि मग नंतर ब्लाऊज कटिंग केलं आणि त्यानंतर मग मी शिवायला घेतलेलं आहे. ते जेवण वगैरे झालेलं आहे त्यांचं आणि खिचडी पण मग मी थोडीशी खाल्ली त्या आईसोबत आणि नंतर जे शिवायला घेतलं आहे तर आता नॉनस्टॉप माझं मग एक दोन तास हेच काम चालणार आहे. त्यानंतर मग मला रांगोळी वगैरे काढायची, पुन्हा मग देवीची मांडणी आणि संध्याकाळी मग सात साडेसातचा मी टायमिंग दिलेला आहे मैत्रिणींना. त्यामुळे आता इथे मी पटपट आवरून घेते. बाकी सगळी कामं आवरलेली आहेत. तर आता ही डिझाईन मी बनवलेली आहे बघा, तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सिम्पल अशी मी लेस लावून डिझाईन केली, पंचकोनी गळा घेतलेला आहे आणि ब्लाऊज आता माझा शिवून जवळपास झालेलाच आहे. मुलं खाली गेलेली आहेत खेळायला आणि बाबांना घेऊन गेले ते. बाबा आता गणपती बाप्पाचं इथे दर्शन वगैरे घेत आहेत आणि सगळे खाली खेळत आहेत, दर्शन वगैरे घेतले. तर हे बघा गार्डनमध्ये आलेले आहेत तनू, इशू आणि मृदुल, मृणाल आणि बाबा. तर बाबा इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत, मृणाल आहे. तर इथे आलं की खूप छान आणि प्रसन्न वाटतं, अगदी फ्रेश वाटतं. त्यामुळे मुलं आता गार्डनमध्ये खेळायला आलेली आहेत आणि त्यांना म्हटलं जरा खाली जाऊन या, खेळून या, म्हणजे मग फ्रेश व्हाल तुम्ही पण, परत पुन्हा स्टडी करायचा. आणि सगळे एकत्र आले तर कसला स्टडी, परंतु मग तेवढंच मग एक दोन तास त्यांना बसायला बसवावं लागतं स्टडीला. तर आता इथे गणपती बाप्पा, तुम्ही पण दर्शन घ्या. तर खूप छान मूर्ती आहे बघा बाप्पाची इथे, गणपती बाप्पा मोरया. आणि असं हे मंदिर आहे गार्डनमध्ये. खाली इकडे क्लब हाऊस आहे, पुन्हा वरती जिम वगैरे आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आता इथे बाबा बसलेले आहेत. तर खाली असं छान ग्रास वगैरे, गार्डन, बसायला बाकडे वगैरे आहेत आणि फ्रेश वातावरण, पक्ष्यांचा आवाज आणि एकदम अशी थंडगार हवा, शांत वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. इथे आलं ना की सगळे टेन्शन, डोक्यातले विचार वगैरे सगळं जातात आणि माइंड फ्रेश होतं. तर असं आहे. आणि खूप स्पेस आहे मुलांना खेळायला, गार्डन, पुन्हा इथे स्लायडिंग वगैरे सगळं. तर आता इथे मृदुल, मृणाल वगैरे सगळे खेळत आहेत हे बघा. इशू आहे, सीसॉ खेळतीये. तर असं आहे हे गार्डन. आणि मृणाल, मृदुल पण आता इथे वरती चढलेले आहेत. त्यानंतर आता त्यांना बोलवलं आणि त्यानंतर मग ते फ्रेश झाले आणि इथे खिचडी वगैरे बनवलेली, भाजी चपाती मग जेवायला घेतलेलं आहे त्यांनी. तर आता गप्पा मारतायत, जेवण करतायत. आणि माझं आता ब्लाऊज वगैरे शिवून झाला, त्यानंतर भाज्या वगैरे निवडल्या. तर आई होती, सरांनी भाज्या आणलेल्या. त्यानंतर मग आता मी सगळं आवरून घेतलं, फरशी वगैरे पुसली, पुन्हा रांगोळी वगैरे काढली दारापुढे. आणि आता इथे मी साडी वगैरे वेअर करून इथे देवपूजा करायला घेतलेली आहे. तर खूप छान प्रसन्न वाटतं आणि बऱ्याच जणींना, मैत्रिणींना माझं मंदिर देवघर खूप आवडलं. तर त्यांनी मला खूप म्हणजे मागे कमेंट्समध्ये विचारत होत्या की ताई मंदिर कसं म्हणजे कसं बनवून घेतलं, कुठे बनवून घेतलं, किती कॉस्ट वगैरे. तर आम्ही सगळं फर्निचरमध्येच करून घेतलं आणि तुम्हाला तर माहिती आहे मला घट वगैरे बसवायला लागतो, त्यामुळे मग मी इथे सगळं काही एका बरोबरच सगळं म्हणजे देवघरामध्येच बसवता येईल अशा पद्धतीनेच मी मंदिर बनवून घेतलेलं आहे. म्हणजे आणि मुवेबल पायऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे मग एका साईडला मी ॲडजस्ट करून पायऱ्या सरकवते आणि स्टेप बाय स्टेप अशा देवांची मांडणी केली आणि साईडला मी इथे महालक्ष्मी देवीचं मांडणी केलेली आहे. तर सिंपल पद्धतीनेच करते, फार काही मी करत नाही शो. मला मी जशी पहिल्यापासून करते तसंच मी आता करत आलेली आहे. आणि सगळी तयारी झालेली आहे. जेवण पण मी बनवून घेतलेलं, लगेच म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून झाला आणि त्यानंतर सगळं आवरलं. मग पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक बनवला. तर आता फक्त चपाती बनवायची राहिली आहे. आणि आता इथे मैत्रिणींना मी सात साडेसातचा टायमिंग दिला, परंतु आता ज जसं टाईम मिळेल तशा मैत्रिणी येतीलच, त्यामुळे मग मी सगळं आवरून आता इथे घेतले. तर हॉल वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे, तुम्ही बघता आई बसलेली आहे.
तर आता सगळं आवरलेलं आहे आणि जेवण वगैरे बनवून घेतलं मी लवकरच. तसेच चपाती वगैरे बनवायची आहे आणि सगळं आवरलं. आणि आई पण होती मला मदतीला आज. तर आज माझं गुरुवारचं उद्यापन असल्यामुळे पटपट आवरून घेतलं. आणि आता हळदी कुंकवासाठी सवाष्णा बोलवलेल्या आहेत, तर त्या सात साडेसात आठपर्यंत येतीलच. तर जसं जसं शूट होईल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
तर इथे आई छान तयार झालेली आहे आणि मस्त दिसते साडी आईला. तर तर आईचा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि साधी सिंपल डिझाईन केली, बट छान वाटतंय, मस्त वाटते आई साडी.
तर आज मी ही साडी वेअर केलेली आहे आणि कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि सोसायटी पण खूप छान आहे, मैत्रिणी पण, पुन्हा स्पेसियस एरिया आहे, सायलेंट एरिया आहे. अगदी मी इथे लवकरच मी क म्हणजे असे रमून गेले आणि करमून गेलं मला. तर आता इथे मी मैत्रिणींना बोलवलेलं, तर जसं जसं टायमिंग नुसार येत आहे त्यांच्या वेळेनुसार, तर मी सात साडेसातचा टायमिंग दिला आहे. तर आता इथे वाजलेले आहे साडेसात आणि ह्या फ्रेंड्स आलेल्या आहेत माझ्या, तर दोघीजणी आणि इथे बाजूच्याच विंगमध्ये असतात ह्या. तर A one, A two, A three आणि ए फोर अशा विंग आहेत. मोठी सोसायटी आहे आणि खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत कास्टचे. तर असं वेगवेगळे त्यांची ही पूजा वगैरे मला पाहायला मिळते. त्यांचे म्हणजे काही प पद्धती वेगवेगळ्या असतात, तर ते सगळ्या मला इथे आता पाहायला मिळालेल्या आहेत. आणि मैत्रिणी पण खूप छान भेटलेल्या आहेत, म्हणजे खूप छान स्वभाव आहे सगळ्यांचा.
पूर्ण असं आम्ही खाली एकत्र काही ऑकेजन वगैरे असेल तर त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र खाली भेटतो. आणि पंधरा ऑगस्ट, पुन्हा सव्वीस जानेवारी, गणे गणेश उत्सव, पुन्हा दहीहंडी, सगळे फेस्टिवल इथे सेलिब्रेशन होतात. त्यामुळे म्हणजे सगळं असं पाहायला मिळतं, मुलांना पण छान आनंद वाटतं, फ्रेश वाटतं, प्रसन्न इथे खाली सोसायटीसुद्धा. तर गणपतीमध्ये पण आम्ही खूप एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं. रोज आरतीला वगैरे जाणं व्हायचं. पुन्हा काही संध्याकाळचं पण आम्ही असं एकत्र महाप्रसाद वगैरे असेल तर असं एकत्र येणं झालं की आम्ही एकत्र भेटायचो. आणि त्यावर असं काही हळदी कुंकू वगैरे काही असेल तर मग त्या निमित्ताने भेटणं होतं. तर आता त्यांना हळदी कुंकू लावून मी एक एक पुस्तकाची प्रत आणि तसेच एक फळ आणि बनाना, पुन्हा हळदी कुंकू लावून फूल वगैरे देऊन नमस्कार केलेला आहे. तर असं हे आहे. आणि हे महालक्ष्मीचं व्रत अगदी मी लहानपणापासून करते. मला असं वाटतं की मी सातवी आणि आठवीपासून मी करत आहे. तर असं आता ही ही एक मैत्रीण आहे, खाली खालच्या फ्लोअरवर राहते, सेकंड फ्लोअरवर, आणि पूजा नाव आहे. तर ती पण खूप छान आहे तिचा स्वभाव. आणि आम्ही असं कधीतरीच असं भेटणं होतं. तर त्यामुळे मग आता जसं जसं मी पॉसिबल होईल तसं तसं शूट करून तुमच्यासोबत दाखवते आहे मी की माझ्या फ्रेंड्स. आणि हे महालक्ष्मीचं व्रत अगदी मी लहानपणापासून करते, त्यामुळे मी अजून करते. आणि खरंच महालक्ष्मीचं हे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, सगळ्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि महालक्ष्मी देवीचा नेहमी आपल्या घरात सुवास राहतो. त्यामुळे तुम्ही करत नसाल तर अवश्य करा, फार काही लागत नाही. फक्त गुरुवारचा उपवास करायचा निर्मळ मनाने आणि त्या दिवशी म्हणजे असं क्रोध किंवा चिडचिड वगैरे करायची नाही. आणि पूजा वगैरे मांडणी, पूजेलाही काही फार लागत नाही. तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवला, त्यावर कलश म्हणजे तांदळाची किंवा धान्याची रास घालून त्यावर कलश ठेवायचा, पाच किंवा सात विड्याची पानं, त्यावर नारळ ठेवायचा. आणि जसं प्रत्येकाला जसं हे होईल तसं तसं म्हणजे काही काही डेकोरेट वगैरे करतात. आता हल्ली आपण बघतो की देवीचे मुकुट वगैरे पण खूप छान मार्केटमध्ये आलेले आहे. त्यामुळे मुकुट वगैरे लावून तुम्ही असं खाली साडीचंसुद्धा तुम्ही असे डिझाईन करून साडी छोटीशी अशी शिवून तुम्ही देवीला वेअर करू शकता. म्हणजे कलशाला घालून असं तुम्ही छान डेकोरेट करू शकता. असं वेगवेगळे जे ते ते त्याच्या पद्धतीने सजावट करतं. तर मी साधंच असं करते, जसं पहिल्यापासून करत आलेली आहे तसं. आणि मी फक्त उपवास करून मग चार गुरुवार उपवास करून मांडणी वगैरे कथा वगैरे वाचत असते देवीची पोथी. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल तर तुम्ही अवश्य करा अगदी गुरुवारचं. आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन वगैरे करायचं असतं.
पाच किंवा सात सवाष्णींना बोलून हळदी कुंकू देऊन मग एक एक पुस्तकाची प्रत, फळ आणि तसेच विड्याचं पान वगैरे फूल असं देऊन हळदी कुंकू लावून खडी साखर वगैरे प्रसाद देऊन नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मी माझं असं करत असते. आणि मला खूप म्हणजे महालक्ष्मी आत्तापर्यंत मला सगळं काही मिळालेलं आहे. महालक्ष्मी मातेनं मला खूप काही दिलेलं आहे आणि मी आहे त्यात खूप समाधानी आहे. तर असं आहे आणि खरंच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, त्यामुळे तुम्ही अवश्य करा हे महालक्ष्मीचं व्रत. तर असं एक एक आता मैत्रिणी येत आहेत, मग त्यांना मी हळदी कुंकू देऊन मग त्यांना नमस्कार मी करते. तर दोघी तिघींनी पण बोलवलेलं आहे मला हळदी कुंकवासाठी, तर त्यांच्याकडे पण जायचं आहे. जसा वेळ मिळेल तसं मी मध्ये जाऊन येते. तर आता ह्या पण माझ्या मैत्रिणी एक शे बाजूच्या विंगमध्ये राहते आणि एक माझ्या वरती फोर्थ फ्लोअरवर राहते आहे. तर त्या पण आलेल्या आहेत. आणि तर मैत्रिणी म्हणाल तर खूप छान सगळ्यांचा स्वभाव आहे. आणि आम्ही असं म्हणजे कधी कोणाही कोणामध्ये नसतं, फार खाली आल्यानंतरच एकमेकांची भेट होते. आणि असं काही हळदी कुंकू वगैरे काही घरी काही ओकेजन असेल तर बोलवलं तर मग सगळ्या एकमेकींकडे जातो. असं कोणाच्या मनात काही राग रुसवे वगैरे काही नाही आहे. सगळ्या छान हसऱ्या आणि मस्त जोक वगैरे आम्ही सगळे एकत्र आलो की मग असा हसा म्हणजे हसी मजाक होतोच आणि खूप फ्रेश वाटतं. तर असं आहे. मैत्रिणी पण खूप छान भेटलेल्या आहेत इथे आणि भरपूर मोठी सोसायटी आहे, वातावरण खूप फ्रेश आहे, अगदी मनासारखं मला इथे घर मिळालेलं आहे फ्लॅट आणि छान वाटतं. मी तुमच्यासोबत शेअर करतच आहे जसं पॉसिबल होईल तसं तसं. मागे पण मी तुम्हाला माझं होम टूर शेअर केलेलं आहे, सोसायटी पण दाखवलेली आहे, पुन्हा पार्किंग एरिया, गार्डन वगैरे दाखवले. तुम्ही माझ्या चॅनलवर चेकआउट करू शकता. पुन्हा होम टूर वगैरे मी केलेला आहे आणि खरंच म्हणजे अगदी मी छान म्हणजे इथे रमून गेलेली आहे. आणि मला फक्त आता एक दीड वर्ष झालं इथे येऊन, पण असं वाटतं की मी खरंच खूप वर्षापासून इथे राहते, असं मी सगळ्यांमध्ये रमून गेलेले आहे. आणि जास्त काही प्रत्येकजण प्रत्येकामध्ये म्हणजे बिझीच आहे, परंतु असं काही जर असेल तर आम्ही एकमेकींकडे जातो आणि असं खाली काही फेस्टिवल्स असेल तर त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र भेटतो. तर असं आहे. आणि मग आता मैत्रिणी आल्यानंतर मग असं गप्पा छप्पा होतातच. तर मग आता मी सगळ्यांना असा हळदी कुंकू लावून नमस्कार करत आहे. आणि जवळजवळ बारा तेरा मैत्रिणींना मी बोलवलेलं आहे. अजून पण आहेत, पण काय होतं काही जणी जॉबला वगैरे जातात आणि काहींना पॉसिबल होत नाही, त्यामुळे मग असं असे काही ना काही कोणाचे ना कोणाचे प्रॉब्लेम असतातच.
आणि छान वाटतं असं. तर असं आहे. तर आता हे हळदी कुंकू झाल्यानंतर मग आता नॉनव्हेज आता मार्गशीर्ष महिना पूर्ण आम्ही खात नाही. एक श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना. श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यापासून तर आम्ही म्हणजे दसरा झाल्यानंतरच मग नॉनव्हेज खायला सुरुवात करतो आणि त्यानंतर पुन्हा मग मार्गशीर्ष महिना पूर्ण मी पाळते, म्हणजे घरामध्ये मी नॉनव्हेज बनवतच नाही. आणि त्यानंतर आता मग उद्यापन वगैरे झाल्यानंतर मग नॉनव्हेज खायला सुरुवात करणार आहे. तर असं आहे. आणि तुम्ही पण असं म्हणजे महालक्ष्मीचं व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातलं महिन्यातलं करा. तुमच्याही काही इच्छा असेल ते माता लक्ष्मी म्हणजे पूर्ण करते, प्रसन्न होते. तर असं आहे. तर आता इथे आई वगैरे बसलेले सगळे आणि इथे अजून माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. तर तसेच आता त्यांनाही मी हळदी कुंकू देत आहे. आणि आज सिल्क साडीच वेअर केलेली आहे, कॅरी करायला बरं पडतं. आणि कामं तर एवढी होती ना, आज सकाळपासून मी बिझीच आहे, काही ना काही चाललेलंच आहे कामांचं. तर ब्लाऊज वगैरे शिवला, त्यानंतर मग फरशा वगैरे पुसल्या, पुन्हा रांगोळी, पुन्हा देवघर वगैरे तुम्ही तर पाहिलं, सगळं साफ करूनच मग मी पुन्हा देवपूजा वगैरे केली. आणि नाही म्हटलं तरी प्रत्येक कामाला अर्धा अर्धा एक एक तास वेळ दिला तरी एवढी सगळी कामं दिवसभरामध्ये माझी झालेली आहेत. आणि तसेच आनंदी प्रसन्न राहण्यासाठी मी बरेच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की घरामध्ये शांत वातावरण राहण्यासाठी की आपण स्वामी सेवा केली पाहिजे. स्वामी सेवेमध्ये काय काय की म्हणजे जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करायला लागाल तेव्हा स्वामींचं फक्त घरामध्ये अधिष्ठान म्हणजे एक फोटो किंवा मूर्ती असावी. त्यानंतर तुम्हाला जमेल तसं तुम्ही स्वामी माळ जप करायचा आहे. पुन्हा स्वामींचं अधिष्ठान के करूनच मग तुम्ही स्वामी माळ जप करायचं. तीन अध्याय सारामृत पोथीचे नित्यसेवा असे जे पंचमहायज्ञ करायचे. पंचमहायज्ञ म्हणाल तर तुम्ही म्हणजे घरी आलेल्या अतिथीला चहा, कॉफी, पाणी किंवा हसून त्यांच्याशी एक स्माईल देऊन तुम्ही त्यांच्याशी प्रेमाने बोललं तरी ते म्हणजे घरी आलेला अतिथी हा खुश होतो. आणि तसेच मुंग्यांना वगैरे बाहेर साखर द्यायची आहे आणि कुत्रा किंवा गाई वगैरे नैवेद्य वगैरे द्यायचा जमेल तसं. नाही कोणी आता इथे फ्लॅटमध्ये तर आपल्याकडे गाई कुत्रा वगैरे नसतो, त्यामुळे मग मी इथे पक्ष्यांना असं बाहेर चपाती वगैरे असं तोडून ठेवत असते, म्हणजे पक्षी येता जाता खातात, म्हणजे एकतरी आत्मा शांत व्हावं असं आहे. ह्याला पंचमहायज्ञ असं म्हटलं जातं. तर हे प आणि नेहमी आप आपलं मन असं निर्मळ वगैरे ठेवायचं आहे. तर कोणी कसे का वागाना, परंतु आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न करायचा असं आहे. आणि म्हणतात ना की आजकाल कसं की आता हे कलियुग आहे, ज्या वेळेला आपण म्हणजे खरं बोलतो किंवा स्पष्ट बोलतो हे आजकाल लोकांना खटकतं. परंतु आपलं जसं स्वभाव आहे रॉयल तसंच आपण ठेवला पाहिजे. शेवटी परमेश्वर बघणार आहे. कर्म जर तुमचे चांगले असेल तर तुम्हाला कुठेही काही कमी पडत नाही आणि स्वामी नेहमी आपलं संरक्षण करून आपल्या पाठीशी राहतात. त्यामुळे आपण आपलं कर्म करत राहणे आणि मन निर्मळ ठेवणे हेच आपलं ध्येय ठेवायचं. कोणी काही का बोलेना, आपण नेहमी छान हसून एक स्माईल दिली तरी समोरचा जरी कितीही दुःखी असला किंवा कितीही त्याला टेन्शन असले तरी त्याने आपल्याकडे पाहिल्यानंतर एक स्माईल दिल्यानंतर तो त्याचे टेन्शन म्हणजे विसरला पाहिजे. असं आपण नेहमी राहायला पाहिजे. कोणी कसे का वागेना, तर मी नेहमी असं राहण्याचा प्रयत्न करते. आणि ते म्हणतात ना की ज्या वेळेला म्हणजे आजकाल जे खोटं बोलतं किंवा म्हणजे खोटी खोटी स्तुती करणं, तर हे आजकाल अशी लोकच, अशी माणसंच लोकांना आवडतात. परंतु असं नाही आहे, आपण आपला स्वभाव रॉयल ठेवलाच पाहिजे आणि नेहमी सत्य आपण सत्यानेच वागायचं आहे. तर असं आहे आणि मी असं वागण्याचा नेहमी प्रयत्न करते. तर स्वामी सेवा म्हटलं तर हेच येतं स्वामी सेवेमध्ये. आणि एखाद्या वेळेला तुम्ही असं स्वामींच्या मठात वगैरे जाऊन शांत मनाने तिथे जप वगैरे केला किंवा स्वामींना हार फूल वगैरे किंवा खडीसाखर प्रसाद म्हणून एक नारळ आणि कुठलंही तुम्ही काही व्रत वगैरे कराल त्यावेळेला गुरुचरित्र म्हणा किंवा तुम्ही अकरा गुरुवार स्वामींचे असं काही करत असाल तर संकल्प करूनच करायचा आहे. तर असं आहे. आणि ही झाली स्वामी सेवा. आणि मी स्वामी सेवा म्हटलं तर अकरा माळी जप, कालभैरवाष्टक वगैरे बोलत असते. जसं जमेल तशी मी सेवा करते. तर आता इथे मैत्रिणी वगैरे येऊन गेल्या. आता वाजलेले आहे तिथे दहा आणि मी नैवेद्य वगैरे इथे दाखवत आहे. तर स्वामींना मी असं ताट भरूनच नैवेद्य ठेवत असते आणि तेच ताट पुन्हा आपण जेवायला घ्यायचं. म्हणजे डाळ डाळीमध्ये टाकायची, पुन्हा काही खीर वगैरे असेल तर ती खिरीमध्ये ओतायची प्रसाद म्हणून आणि ती मिक्स करून मग आपण सगळ्या ताटांमध्ये द्यायचं. तर असं हे स्वामींचा प्रसाद म्हणून आपण घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी स्वामींना नैवेद्य दाखवत असते आणि तेच ताट भरून मी आता नैवेद्य दाखवला. त्यानंतर आता इथे मी जेवायला आणत आहे. तर आई पण आता थकलेली आहे माझ्याबरोबर. तर तिला बोललं, अगं फरशी खूप थंड पडते, तू पायामध्ये सॉक्स वगैरे घाल. त्यामुळे मग ती आता सॉक्स घालते. तर आता इथे मी जेवायला सगळं हॉलमध्ये आणते आणि सगळेजण आहेत, त्यामुळे मग हॉलमध्येच खाली बसून आता जेवण करणार आहे, उपवास सोडणार आहे. तर खूप थकलेले आहे, परंतु आता मग जेवण वगैरे झाल्यानंतरच मग साडी वगैरे चेंज करणार आहे. तर असा आजचा माझा ब्लॉग होता आणि कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जमल्यास तुम्हा तुम्हीही असं महालक्ष्मीचं व्रत करा. हे महा मार्गशीर्ष महिन्यातले काही जे गुरुवार येतील ते चार किंवा पाच गुरुवार असतात, शेवटच्या गुरुवारी असं उद्यापन करायचं असतं. तर आता मी जेवढ्या मैत्रिणींना बोलवलं तेवढ्या सगळ्या येऊन गेल्या. जवळजवळ बारा तेरा मैत्रिणी येऊन गेलेल्या आहेत आणि छान वाटलं, सगळ्याजणी आल्या, मस्त गप्पा वगैरे मारल्या, फ्रेश वाटलं.
तर आईला म्हटलं तू बस, मी आणते आहे. आणि मग ताटं वगैरे करून सगळ्यांना बोलवलं आहे. तर आता इथे तनू, इशू, मृदुल, मृणाल येतील हात वगैरे धुवून आणि बाबा, पुन्हा सरसुद्धा. तर सरांच्या पण कॉलेजच्या एक्झाम चालू असल्यामुळे त्यांनाही आता यायला कॉलेजवरून लेट होतं आहे. तर इथे आई आता सगळ्यांना ताटं वगैरे करत आहे आणि आई बाबा आलेत, मुली आल्या, तर खूप छान घर भरून गेलं आहे आणि फ्रेश वाटतं, नाहीतर रोज आम्ही चौघेच असतो. आणि आईला पण छान दिसते साडी, मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर असं माझं दिवसभर काही ना काही चालू असतं आणि एवढं बिझी शेड्यूल झालं आहे, हेक्टिक रुटीन झालेलं आहे, तर दिवस कधी कधी पुरत नाही कामाला. काही काही का वेळेला कामं अशी ठेवावी लागतात. तर आता जेवणामध्ये बघा मेथीची भाजी, मुगाची भाजी, त्यामध्ये डाळ भात आणि खीर केलेली आहे शेवयाची आणि चपाती. तर असा आजचा मेनू आहे. आणि आता स्वामींना मी नैवेद्य दाखवला, देवीला पण दाखवला.
तर आता हळदी कुंकू झालं आणि आता वाजलेले आहे साडे दहा. तर खूप दमल्यासारखं झालं आणि भरपूर मैत्रिणी येऊन गेल्या, जवळजवळ दहा बारा तेरा जणी येऊन गेल्या. तर छान वाटलं सगळ्या आणि ह्याच अशाच याला आपण सगळे म्हणजे मैत्रिणी एकत्र भेटतो आणि खरंच खूप छान वाटलं. तर आता जेवण वगैरे झालं आणि भांडी वगैरे आज तशीच ठेवली, आता सकाळीच वॉश करेन कारण लेट पण झालं आणि दमली पण आहे. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. Good night, bye, thank you.